भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका प्रसिद्धीपत्रक. हज यात्रेकरिता पालिकेकडून वैद्यकीय सुविधा, हज यात्रेकरूंनी याचा लाभ घ्यावा, पालिका आयुक्त अजय वैद. हज यात्रेसाठी जाणाऱ्या यात्रेकरूंनी वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र देण्यासाठी भिवंडी महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. शासनाकडील प्राप्त सूचनांनुसार सालाबादप्रमाणे यावर्षीही भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंना वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र देण्यासाठी भिवंडी महानगरपालिकेच्या वतीने दिनांक 8/2/2024 या दरम्यान आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे व सदर शिबिराचे उद्घाटन माननीय श्री अजय वैद, प्रशासक सो तथा आयुक्त यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सबब भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंची महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयाकडील औषध भंडारगृह तळमजला येथे दिनांक 8/2/2024 या दरम्यान दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत वैद्यकीय तपासणी करून निःशुल्क वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र देण्यात येत आहे. तसेच हज यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंनी वैद्यकीय तपासणी करण्याकरिता येताना सोबत स्वतःचे रक्त चाचणी अहवाल, एक्सरे रिपोर्ट व हज कमिटीमार्फत दिलेले फॉर्म घेऊन यावे व ज्यांना शारीरिक आजार जसे डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा इतर आजाराची औषधे सुरू असल्यास तपासणीचे वेळी महानगरपालिकेच्या डॉक्टरांचे निदर्शनास आणून द्यावी. यावर्षी शहरातून जवळपास 600 हज यात्रेकरू हजला जाणार आहेत. महानगरपालिकेमार्फत देण्यात येणाऱ्या सदर सेवेचा लाभ घ्यावा व सदरचा संदेश जास्तीत जास्त हज यात्रेकरूंना द्यावा, असे आवाहन पालिका आयुक्त अजय वैद यांनी केले आहे.